नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भर पावसात घराला लागली आग, उमरी जांभळापाणी येथील घटना. घरातील साहित्य जळाले. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील उमरी जांभळापाणी येथील किरायदाराच्या घराला बुधवारला दुपारी 11:30 वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत जीवाणू वस्तूसह गरजू साहित्य जळाल्याने मोठे नुकसान झाले आहे. नागपूर येथील आनंद डोंगरे यांचे उमरी येथे घर असून त्यांनी राजेंद्र गजभिये यांना घर किरायाने दिले आहे. राजेंद्र गजभिये हा मोलमजुरी करून दुसऱ्याची शेती सुद्धा ठेकाबटाईने वाहतात. त्या भरोशावर राजेंद्र गजभिये हा आपला प्रपंच चालवतात. ते बुधवारला सकाळी आपल्या कामावर गेले होते व पत्नी गावामध्ये दुसऱ्याच्या घरी बसली होती. आतून धुवा येत आहे हे जवळ असलेल्या घरवाल्यांना कळले. त्यांनी लगेच ही बाब माजी सरपंच नरेंद्र लांजेवार यांना कळविले. त्यांनी तात्काळ गावातील तरुणांच्या हातांनी घर विझवण्याचा प्रयत्न केला व नंतर याची खबर नरेंद्र लांजेवार व पोलीस पाटील शुभम लांजेवार यांनी पोलीस स्टेशन, अग्निशामक दल व महावितरण यांना कळविले. अग्निशामक दलांनी येऊन घर विझविले. तोपर्यंत घरातील जीवाणू वस्तूसह गरजू साहित्य जळून खाक झाले होते. ही आग सिलेंडरच्या लिकेज, गळती मुळे आग लागल्याचे समोर माहिती येत आहे. तरी तहसीलदार यांनी याची चौकशी करून गजभिये कुटुंबांना लवकरात लवकर आर्थिक मदत द्यावी अशी मागणी उमरी येथील सरपंच विशाखा लांजेवार यांनी केली आहे. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.